पण त्या मैदानाला बकासूर कधीच आला नव्हता.
हम्म.
तर मी पहिल्यांदाच मैदान घेतलं होतं, त्या नंदीचा माझ्या मैदानाला पाय लागला.
हम्म. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं नव्या व्हिडिओमध्ये. मित्रांनो आपण आलोय अं, पुजारवाडी इटकी. तर अं, मित्रांनो दहा तारखेला एक एक दुसरा आणि एक बैल असं मैदान घेतलेलं दहा तारखेला मित्रांनो.
एक दिवस
किंवा अं, स्वातीताईंनी ते मैदान घेतलेलं आणि ह्या क्षेत्रातला अजून अभ्यास म्हणजे तुमच्याकडनंच थोडं थोडं त्यांना माहिती आहे, म्हणजे सुरुवातच केली त्यांनी.
हम्म बरोबर.
आणि गाड्याचा प्रतिसाद अं, कमी आला मित्रांनो, म्हणजे असं एवढ्या पण गाड्या आल्या नाही त्या. परंतु त्यांचं म्हणणं आलं की गाड्या यावावे ते किंवा जास्त गाड्या याव्या आमचं म्हणणं नाही, किंवा आम्हाला हे ही मैदान पैसे कमवण्यासाठी घेतलंच नव्हतं. तर ताई मला सांगा, गाड्या कमी आल्या, गाड्या कमी आल्या, मैदान म्हणजे एक प्रकारे आल्या पण सगळ्यांना अं, मला वाटतं क्वार्टर फायनलचं मेगा फायनल सुद्धा बक्षीस दिली. मैदान घेणं म्हणजे खूप अवघड आहे, आयोजक होणं लय अवघड आहे. तुम्हाला काय वाटलं?
मला मैदान घेताना खूप बरं वाटलं. आम्ही म्हणजे हे करावं म- म्हणजे त्यातून काही इन्कम साठी आम्ही काही घेतलेलं नाही, पण आनंद घेण्यासाठी आम्हाला घेतलं.
हम्म. हम्म.
खूप आनंद आहे त्याच्यामध्ये आम्हाला. अजूनही इथून पुढे आम्ही घेणार,
ह्याच्यापेक्षा मोठं मैदान घेणार आहे.
ह्याच्यापेक्षा मोठं मैदान घेणार.
बर, काय आनंद म्हणजे अं, कसा प्रतिसाद होता त्या दिवशी, म्हणजे एक दीपवाळी एक.
नाही, प्रतिसाद तर एवढा नव्हता,
नाही.
हम्म.
गाड्या कमी आलत्या.
हम्म.
पण आमचं नियोजन असं होतं की भरपूर गाड्या याव्यात असं काही आम्हाला वाटत नव्हतं. पण गोरगरिबांची जी मी संघर्ष बघतो मैदानावरती, ती बैल उजेडात येण्यासाठी आपण हे मैदान भरवलं होतं.
हम्म.
आणि खरंच मला तसा प्रतिसाद भेटला.
हम्म.
काही लोकांचा सहा सहा वर्षाचा संघर्ष, रडले ते लोक मैदानावरती की सर तुम्ही लय भारी मैदान घेतलं, आणि मैदानाला प्रतिसाद पण त्याप्रमाणे भेटला ना, कोणाला जखम नाही, कोणत्या प्रकारे वादविवाद नाही, कोणावर अन्याय नाही, एकदम परफेक्ट नियोजन करून हे एकट्याने मैदान मस्तपैकी भरवून ते पार पाडलं.
हम्म.
आणि त्या मैदानावरती जसा फायनलचा फेरा पळून आला, पाच मिनिटातच फायनलचे बक्षिसं देऊन टाकले जाग्यावर, न कोणाचं एक रुपया न कट करता बक्षिसामधला जाग्यावर कॅश देऊन टाकला सर.
म्हणजे हम्म. हम्म. ही महत्वाची गोष्ट आहे मित्रांनो. काय होतं, बक्षीस ठेवल्यानंतर गावात या आणि हे करा आणि मग तिथं तेजवर द्या बक्षीस. कसं होतं, दिवसभर बैलांना पाणी पाजलं नसतं, कुठं काय म्हणजे पाणी पिलेलं नसते बैल उन्हा ह्याच्यामुळं. अं, काय काय बैल मैदानावर पाणी पित नाही, काय काय बैल मैदानावर बसत नाही. पण फायनल झाल्या झाल्या तुम्ही आपलं बक्षीस देऊन टाकली लगेच आपलं.
हो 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 नाही, पण आपण सगळी सोय केली होती पाण्याची, बैलांची, म्हणजे काही लोकांची हो केलेली, पण काही आलीच नव्हती लोक बऱ्याचपैकी.
बरं. हम्म. राहायची पण इथं सोय केली तुम्ही आदल्या दिवशी. बरं, दोनशे दहा गाड्या आल्या, मग असं वाटलं का मैदान घेणं म्हणजे फ्लॉप एक प्रकारे मैदान म्हणजे थोडक्यात अं, म्हणजे कमीत कमी माझं काय म्हणणं आहे की अनेक लोकांचं म्हणणं आहे की बाबा अं, निम्याला निम्म तर पैसे निघावं किंवा अं, ख- काय काय म्हणणं खर्च निघावं मैदानात सगळा त्या.
नाही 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 नाही. आम्ही खर्चासाठी निघाव म्हणून मैदान घेतलेलं नव्हतं, गोरगरिबांची बैल उजेडात यावीत म्हणून आपण मैदान घेतलं होतं.
हम्म. हम्म. बरं, इथनं पुढं ताई मैदान घेणार तुम्ही.
आणि या मैदानाचं नशीब एवढं चांगलं माझं की इथं दहा पंधरा मैदानं झाली, पण त्या मैदानाला बकासूर कधीच आला नव्हता.
हम्म. हम्म. हम्म.
तर मी पहिल्यांदाच मैदान घेतलं होतं, त्या नंदीचा माझ्या मैदानाला पाय लागला.
हम्म.
काय हो सांगताल बकासूर विषयी काय सांगताल? म्हणजे आज बकासूर म्हणजे महाराष्ट्रातला टॉपचा बैल, म्हणजे एक प्रकारे देव मानला जातो त्याला.
नाही आता नाही नाही त्या नंदीला आता बोलण्यासारखं काय आपल्याकडे तर नाही, कारण तो टॉपचा आहे.
हम्म. हम्म.
आणि आता काय बोलणार आहे, आता सगळ्यांना माहितीच आहे बकासूरचा विषय काय आहे तो.
बर. बर. आणि विशेष म्हणजे तुमचा तुमचं अं, मला वाटतं बैल एक गुलालात राहिला, हे म्हणजे एक कुठेतरी हम्म, किती
हा हा बघा ना नशीब तरी आम्ही पण खूप प्रयत्न करत होतो आणि आमच्याच मैदानावर आमच्याच अं, आदतच आहे ते अजून तरी मी दुसऱ्यामध्ये पळवले आणि ते क्वार्टर फायनल राहिले.
हम्म. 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 महत्वाची ती गोष्ट आहे. गुलाल काय सांगतोय?
काय आता रीतसर तीन फेरे पळून आपल्याला गुलाल भेटलेला आहे, आपण त्यातच खुश झालो.
हम्म. बर.
हम्म.
म्हणजे गुलाल एक महत्वाचा की गुलालाचे पैसे किती भेटतात ते लोक म्हणजे ती महत्वाचं नाही, पण
नाही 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 पैशासाठी आपण कुठंच पळत नाही, गुलालासाठी.
नाही अनेक लोकांना मित्रांनो पोरांना फिराय गाडी घेऊन दिली, ह्याबद्दल काय सांगताल?
हा हा. नाही नाही आता ते सांगण्यासारखं काहीच नाही बरं का.
म्हणजे का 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 त्याचं कारण तुम्हाला कसं कळालं?
का त्याचं कारण काय सांगू का,
हम्म.
ज्यावेळेस मी माझ्याकडे काहीच नव्हतं त्यावेळेस मी इथून दिघंचीला चालत जायचो, पण कधी कोणाची गाडी मागितली नाही, कधी कोणाची सायकल नाही घेतली.
हम्म. हम्म. हम्म.
मग माझ्या माझ्याकडे जेवढी मुलं येतात ना तेवढी सगळी गरिबाचीच आहेत, आणि जेणेकरून आता त्यांना कुठं जायचं म्हणलं तर मी त्यांना माझं सांगणे असते, तेल सुद्धा मी स्वतः टाकून देतो, पण चालत नाही जायचं.
हम्म.
आता आपल्याला देवाने दिले, मस्तपैकी त्यात बसून जायचं.
हम्म. म्हणजे ही गाडी त्यांच्यासाठी घेतली.
ही गाडी त्यांच्यासाठी आहे, पिकअप त्यांच्यासाठीच आहे, पलीकडे ती लावलेली गाडी पण ह्यांच्यासाठीच आहे.
हम्म.
हेच चालवतात, तेल फक्त संपायचं, भरायचं, आपलं काम करायचं.
हम्म. भरून ठेवायचा विषय संपला.
हा संपला.
टाक्या फुल असतात गाड्यांच्या.
गाड्यांची टाक्या पुढे करून नवीन गाडी खट्ट म्हणजे पिकअपच्या मागे एक गाडी अजून पोरं बसायसाठी.
हो. अजून एक मी गाडी घेतोय आता नवीन, तो बैल बघतोय ना त्याच्यासाठी एस इलेव्हन मी गाडी घेतोय खास बैलांसाठी.
हम्म. हम्म. म्हणजे ते त्यानं सगळं बैलाचं ते बघतं, त्याला द्यायची घेऊन.
ते बघतो सगळं, हा त्याला घेऊन द्यायची गाडी.
म्हणजे हे मित्रांनो प्रेम पाहिजे किंवा कोण देतो कोणासाठी, म्हणजे सगळ्या गोष्टी बैल म्हणजे एक प्रकारे प्रकारे सगळ्यात महत्वाची गोष्ट त्याला भावाप्रमाणे तुम्ही सांभाळाय आणि तो तुम्हाला अर्धरू बोलतोय आणि तुमचं सांगणं आहे बाबा मला बोला अर्धरू, मी तुझा मोठा भाव आहे, ह्या विषयी काय सांगताल?
नाही नाही हो हो
म्हणजे एवढं घरातलं संबंध आणि कसं म्हणजे को- हा.
नाही नाही हे गरीब काय आहे ते आम्ही लहानपणापासून बघितले, एका ताटात बसून जेवलेलो.
हम्म. बर. दोघं.
हो, त्यामुळे आम्हाला त्यानं आता काय सांगण्यासारखं नाहीच आहे, कारण एकामेकाला एवढा सपोर्ट केलाय आणि आज जे काय आहे ना ते एकामेकामुळेच पुढे आलोय आम्ही.
हम्म. बर. त्यांच्याविषयी काय सांगताल? आपलं निखिल विषय.
निखिल बरकडे विषयी सांगायचं म्हणलं ना, तर दिलदार मनाचा राजा माणूस आहे तो.
हम्म.
ज्याच्यावर असा वाळेल ना तर त्याच्यावर प्रेमच करेल असा माणूस आहे.
हम्म. बर. त्यांचं म्हणजे लहानपणापासून तुमची त्यांची दोस्ती, आता हे सगळं का इथलं सगळं तेच बघतो म्हणजे संघर्षाच्या काळात काय मदत केली ती, कसं के- कसं झालं म्हणजे तुमचं?
हो, आमची त्यांची. हो, सगळं तेच. नाही, संघर्षाच्या काळात मीच त्याला विचारलं आपण असं करूया का, तू करशील का?
हम्म.
म्हणला करूया, मी ग- बघतो म्हणला, तू तुझा बिझनेस बघ.
हम्म. हम्म.
मग ते बोलल्यानंतरच आपण हे मग पहिल्यांदा ते आपलं सुलतान घरचंच वासरू आपण घेतलं, नंतर हा कॉकटेल आणला, सुंदर घेतला.
हम्म.
बाकीचे आहेत मग ते काय मी दुसऱ्याकडे.
श- सर तुम्ही अं, आता अकॅडमी तुमची आहे, सगळ्या गोष्टी तुम्ही आता म्हणजे तुमच्याकडे सगळं आहे.
हो प्लीज हम्म.
पण मला एक प्रश्न विचारायचा आहे तुम्हाला, ज्या वेळेस तुम्ही म्हणजे असा एक एखादा प्रसंग आहे की तुमच्या डोळ्यातनं पाणी येतंय आज पण, की ती प्रसंग तुम्ही सांगू शकत नाही, म्हणजे त्या प्रसंगातनं तुम्ही काय शिकला आणि म्हणजे त्यावेळेस ती काय सिच्युएशन होती?
बोला ना. कसं होतं माहितीये का, ते गरिबी होती, खूप गरिबी होती आमची.
हम्म.
आणि त्यावेळेस अं, आता आपली म, वाटायची की आपली पुढे प- शिकायची परिस्थिती नाही, तर काय केलं पाहिजे मग.
हम्म.
आता मग शेतीशिवाय आपल्याला दुसरा पर्याय नव्हता.
बर.
पण मॅडमनी काय केलं, मला सपोर्ट केला. मॅडम म्हणल्या मी तुम्हाला अकॅडमीमध्ये टाकते.
हम्म.
मग तिथून मी अकॅडमीमध्ये गेलो मी स्वतः.
हम्म.
आणि मग तिथं मला माझे सर होते, कैलास साळुंके सर म्हणून होते.
हम्म.
त्यांनी मला असं बनवलं की असा व्यक्ती होता तो की ते त्याच्या कायम जिभेवर साखर साखर असण्यासारखी. आणि मी ते त्यांच्या हाताखाली वावरलो.
हम्म.
मी एवढा वाईट होतो की मला त्यांनी असं घडवलं की मला त्यांनी एवढी जिद्द देऊन एक पाऊल पुढं कसं टाकायचं असतं ते त्यांनी मला शिकवलं.
हम्म.
आणि त्यांच्यामुळे आज मी एक एक पाऊल पुढे गेलो. आता आपली स्वतःची अकॅडमी आणि एकाही मुलाची आम्ही आतापर्यंत फी नाही घेतलेली.
हम्म. एका पण मुलाची फ्री नाही.
एकाही मुलाची फी घेतलेली नाही, आम्ही फ्रीमध्ये शिकवतो. कारण माझ्याकडे जेवढी पण मुले येतात तेवढी गरिबाचीच मुले येतात.
हम्म.
आणि मला स्वतःलाच ती कळकळ आहे की एखाद्याचा मुलगा, मग काही मुलं जॉबला लागून सर एवढे पैसे घ्या, तुमचे एवढे आमच्याकडून खर्च झाले, शूजला गेलेत, कपड्याला गेलेत, पण मी तसे घेतले नाहीत आतापर्यंत तरी कोणाचे रिटर्न.
बर. आणि दुसरा बिझनेस काय तुमचा?
दुसरा बिझनेस आपले शोरूम आहेत टू व्हीलरचे, ते दोन तीन शोरूम आहेत पुण्यामध्ये, ते आपला बिझनेस.
हम्म. बरं, आता मला सांगा, अ, ताईंविषयी काय सांगाल? संघर्षा काळात एक अ, स्त्री आपल्या पाठीमागे ठाम पाहिजे. जर स- अ, एखाद्या स्त्रीचा हात असेल पाठीमागे तर काय पण करू शकतो.
नाही नाही, काही केवळ मी तिच्यामुळेच एक पाऊल पुढे गेलोय.
हम्म.
आणि संघर्षाच्या काळात एकदम कडक उभा राहणं ते मी तिच्याकडूनच बघितले, त्यामुळे आज मी सक्सेस आहे.
हम्म. बर. सगळ्यात महत्वाची गोष्ट, गरीब गरिबीने काय शिकवलं तुम्हाला, हे सगळ्यात महत्वाचा प्रश्न आहे.
हा.
आज तुम्ही सर्वसामान्यांची पोरं फुकाटमध्ये शिकवताय, हे तुम्हाला शिकवलंच गरिबीने, पण त्या झळा काय असते?
हम्म. त्या झळा सोसणाऱ्यालाच माहित असते त्या, कारण आता ती गरिबी काय असते ही सांगण्यासारखं बी आता काही नाही माझ्या, आणि सांगू बी शकत नाही.
हम्म. बर.
तर अं, आता बैलाचं नियोजन म्हणजे कसं डोक्यात आलं की आपण बैल म्हणजे तुम्हाला पहिल्यापासून नाद आहे.
हा, वडिलांना आजोबापासून हा बैलांचा नाद आपला पहिल्यापासूनच आहे.
हम्म. हम्म. हम्म.
मग थोडं मधल्या काळामध्ये परिस्थितीमुळे आम्ही थोडं घसरलो होतो.
हम्म.
आणि त्याच्यानंतर मग हिनं सपोर्ट केल्यानंतर मग अजून एक पाऊल पुढे टाकला, धाडस केलं, यश मिळत गेलं.
हम्म.
हातात काही नसताना धाडस केलं, काहीच नव्हतं आमच्याकडे, तरी पण आम्ही धाडस केलं, उभा राहिलो, पण यश मिळत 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 गेलं.
हम्म. बर. आजचा आजचा प्रवास आता तुम्ही आज अं, उंचा ते एक एक प्रकारे अनेक लोकांचं म्हणणं असेल की बाबा ह्यांच्यासारखी आपली लाईफ असेल, त्यावेळेस तुमची परिस्थिती त्यांना म्हणजे ती का त्या लोकांना काय सांगताल तुम्ही?
त्यांना ना माझं सांगण्याचा एकच उद्देश आहे, कष्ट केलेले कधीच वाया जात नाही.
हम्म.
एक ना एक दिवस त्याला यश भेटतं म्हणून भेटतं, पण ते कष्ट मनापासून पाहिजे तरच त्याला सक्सेस होतो.
कष्ट पाहिजे. हम्म. बर.
आणि आपलं कष्ट होतं ना, मस्त मला नावं ठेवायचे लोक गावात, खूप काय वाईट बोलायचे, आत्ता पण बोलतात, पण मी मागं नाही बघत, कारण मला मागं बघायची सवय नाही. मी जर मागं बघण्याचा प्रयत्न केला तर एक पाऊल मी मागं जाईल.
बर.
माझा सांगण्याचा उद्देश एकच आहे, बोलणारे बोलत राहतील, पण आपल्या डोक्यात एकच ठेवायचं, आपला एक पाऊल पुढे कसा जाईल, यातच आपलं निर्माण होतो आपण.
बर. आता मग हे मैदान घ्यायचं वगैरे डोक्यात कसं आलं तुमच्या?
तर बरेच मी मैदान बघत बघत आलो.
हम्म.
मग म्हणला आयला गोर, कारण आता रोज दोन तीन दोन तीन मैदान आहेत, त्यामुळे म्हणलं आता याच्यातून इन्कम तर काय होणार नाही, पण गोरगरीब शंभर टक्के उजेडात येते,
हम्म. आणि ह्या भागात अं, मैदान क- हम्म.
मैदान कमी होतात. त्यासाठी मग मी डोकं लावलं, ह्याला आपल्याच म्हणलं गावच्या इथं शेजारी आपण मैदान घेऊ म्हणलं.
हम्म.
दिघंची मैदान आहेच ऑलरेडी, आणि आपल्या इथलं मैदान टॉपचंच आहे, त्यामुळे आपण त्या मैदानावर आपण तिथं काय रीतसर आहे ते करून आपण ते मैदान घेतलं.
बर. हे मैदान ताईंनी सुचवलं ना तुम्हाला?
हा, कारण तीच मला बोलली की आपण दुसऱ्याच बघायला जातोय, आज लोक कितीतरी येतात त्या मैदानावरती, गाडी गटात नाही बसली म्हणून रडून जातात, एवढे खर्च करून पैसे देऊन येतात.
हम्म. हम्म.
मग ही म्हणली असं आपण करू की रोजच मैदान तर आपणच घेऊ, कमी शंभर गाड्या येऊ द्या म्हणली, पण ते बक्षीस ते शंभर मधले एक पाच सहा जण घेऊन गेले तरी अभिमानानं बोलून तर जाते, पण पैसे जागेवर द्यायचे.
हम्म. पैसे जागेवर. अं, ताई मला सांगा, अं, दोनशे गाड्या आल्या तुम्ही म्हणला, दोनशे तरी पण म्हणता एक मैदान घ्यायचं का, त्याचं कारण काय?
मला सगळ्या शेतकऱ्यांचा आणि नंदींचा खूप मोठा आशीर्वाद आहे आणि तोच माझ्यासाठी खूप आहे.
हम्म.
त्याच्यामुळे मला परत मैदान घ्यायचंच आहे.
बघा हे अं,
मी पैशाच्या अपेक्षेने कुठलंही काही केलंच नव्हतं. आम्ही अगदी अगदी आदल्या दिवशी पण आमच्या संध्याकाळी चर्चा झाली होती की चिठ्ठ्या एवढ्याच आले, तीसच आले, पाचच झाले, दहाच झाले, मग कसं करायचं? म्हटलं नाही, करायचं ते करायचंच, एकदा करायचं ठरवलं ते करायचं, काहीही होऊ दे, आपल्याला निदान आशीर्वाद तरी मिळेल त्यांचा.
हम्म.
सगळ्यात महत्वाची ही गोष्ट आहे. असं म्हणजे मैदान झाल्यानंतर असं वाटलं ना काय की आता परत मैदान नाही घ्यायचं आणि म्हणजे ही महत्वाची गोष्ट तुम्ही म्हणता की मैदान घ्यायचं अजून, पण ह्या पोरांविषयी काय सांगताल? म्हणजे एवढे म्हणजे सगळे आणि कसं होतं कसं होतं जी पोरं कंटिन्यू आता इथे लक्ष घालते आज तुमचं नाव मला वाटतं त्यांच्यामुळे होते, ह्यांच्याविषयी काय सांगताल?
हम्म.
नाही, मुलं खूप सपोर्टिव्ह आहेत, ते आहेत म्हणून आम्ही सगळ्या गोष्टी तिथं आम्ही हँडल करू शकतोय.
हम्म.
सगळं सांभाळतात निखिल वगैरे
हम्म.
हो काही माझे भाचे आहेत,
सगळं बघतात. निखिल
हम्म.
अं, विशाल, संतोष, विपिन, निखिल आहे, माझ्या भावाचा मुलगा करण आहे, भाऊ आहे माझा मोठा, छोटा भाऊ आहे संजय, पुन्हा कलापा आहे,
हम्म. हम्म. हम्म.
आमचे आजोबा सासरे आहेत आबा.
म्हणजे बरेच जण, वडील आहेत माझे.
हम्म.
एवढे सगळेजण आता या क्षेत्रात, म्हणजे त्यांनी जसं मैदान बघितलं ना, मी जसं पार पाडलं, त्या त्यांना आता उत्साह आलाय, पन्नास गाड्या येऊ दे पण आपल्याला मैदान घ्यायचं.
बर.
आणि त्यांच्या
ह्या सगळ्यात जास्त आमच्या
हम्म.
सपोर्टमुळं आज आपण चार माणसात उठून दिसतोय.
सास
आज हम्म.
मैदान जे झालं त्या बाबतीत त्यांना खूप जास्त आनंद झालेला आहे.
त्यावेळेस पेक्षा ती वेळ
हा कालचा.
त्यावेळेच्या पेक्षा कालच्या मैदानाचा त्यांना जास्त आनंद झाला, कारण शेतकऱ्यांना.
म्हणजे असं त्यांना वाटायचं माझ्या मुलांना ब- एक हे केलं म्हणजे एक अं, अनेक लोक म्हणजे मला ऐकायला भेटले की अनेक लोक तुम्हाला म्हणजे वडिलांना सुद्धा म्हणायचे तुझा मुलगा अं, जरा म्हणजे ह्या गोष्टी म्हणजे आता मी अं, मला ह्या गोष्टी ऐकायला भेटल्या म्हणून तुम्हाला विचार सरळ थेट प्रश्न अं, सर उत्तर द्या तुम्ही की त्यावेळेस अं, वडिलांची छाया किंवा वडिलांचा सपोर्ट कसा भेटला तुम्हाला?
हम्म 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 हम्म. म्हणजे मैदानाच्या वेळेस का?
नाही, मैदानाचा विषय नाही, मागचा विषय. आता तुम्ही म्हणजे मैदान तर तुम्ही घेतलं रीतसर.
नाही नाही, माझे वडीलच म्हणजे गरीब घरात, म्हणजे वडील एकटेच होते आणि आमचे खूप मोठी फॅमिली, आणि तेवढी फॅमिली वडिलांनी कशी नाही कशी करून इथपर्यंत पोहोचवली.
हम्म. हम्म. हम्म.
पण आता त्यांचा म्हणण्याचा उद्देश होता की आता तुम्ही मोठे झालाय, आता त्यांचे हातपाय चालत नाहीत.
हम्म. हम्म.
मला म्हणले आता माझ्याच्यानं काय होत नाही, आता तुमचे तुम्ही पुढे बघा.
हम्म.
त्यांनी आम्हाला दहावी बारावी शिकवली, पण आता आम्ही दहावी बारावी शिकलो, पण आम्ही आता पुढे काय करायचं, कारण आपली परिस्थिती नाही की आपण दुसऱ्या गावाला जाऊन शिकावं.
हम्म. बर.
मग त्यासाठी आम्ही थोडा थांबून थांबून मग पुन्हा नंतर मग मी म्हणली की एक पाऊल टाकूनच बघू आपण, मग धाडस केलं, मग पाऊल टाकलं.
हम्म.
नाहीतर मग काय गाव आमच्याकडे शेतीशिवाय पर्यायच नाही दुसरा.
बर. बघा ही महत्वाची गोष्ट आहे. आणि वडिलांना आताच मैदान घेतलं म्हणजे एवढ्या ह्याच्यातनं अं, सुरुवातीचं एवढ्या मैदान घेतलं ती तुम्हाला अजून म्हणजे त्यांचं म्हणा की अजून एक मैदान घ्यायचं, ही ही लय महत्वाची गोष्ट आहे.
हो
म्हणजे नाद राखतात पाहिजे आपण.
हा हा, नाद राखतात पाहिजे. आणि मी काय केले, माझ्या मैदानाची सुरुवातच मी आई वडिलांपासूनच केली.
हम्म. हम्म.
आई वडिलांना घेतलं संगती, त्यांना वाजत गाजत ह्याच्यापर्यंत नेलं, उद्घाटन केलं आणि मग त्यांच्या हस्तेच सुरुवात पण केली.
हम्म. म्हणजे ही अं, सगळ्यात मोठी गोष्ट आहे. अनेक लोक ही मोठे मोठे नेते बोलत होती, पण तुम्ही आई वडिलांना बोलवलं. मित्रांनो बघा अं, संघर्षाचा काळ काय आणि म्हणजे गरीब हे शिकवते माणसाला. सर्वसामान्यातनं गेलेला माणूस कधीही अं, ही येत नाही. हे म्हणजे बाप गर्भ गर्भश्रीमंती असते ना ती माणसाला वाया घालवे, पण जे गरिबीतनं श्रीमंत झालेला माणूस कधी असं म्हणजे अं, वाया जात नाही.
हम्म.
मला सांगा आता ही बैल कंटिन्यू आता ह्यो मला वाटतं किती गोळा झाली कॉकटेलचं?
त्याचा आदत मधला अकरा गुलाल आहेत, आपल्याकडे आल्यापासून अजून नाही.
हम्म.
अकरा आदत मध्ये.
हम्म. हम्म.
आणि आता तो आदत आहे मागचा
त्याचे तीन गुलाल झाले.
तीन. आणि ही किती ही क- नवीन.
हे अजून नवीनच आहे, आता पळणार आहे आता बावीस तारखेला, पहिल्यांदाच पळवतोय त्याला.
हम्म. आता काय खरेदी वगैरे करणार आहात तुम्ही? किती एक मागच्या मुलाखतीत म्हणणार?
हा करणार आहे ना.
हम्म.
अं, त्याला मला वाटतंय सव्वीस ला किंवा अठ्ठावीस ला ती खरेदी करणार आहे.
सव्वीस लाख किंवा अठ्ठावीस ला खरेदी करणार.
हम्म.
परत अं, मैदान झालं तुम्ही आता परत अजून बावीस तारखेला तुमचं मैदान आहे कोणाचं?
हा, हे मग निखिलचे मित्र आहेत, त्यांनी ठेवलेलं आहे ते, आणि आपले बी जवळचेच आहेत सगळे.
हम्म. बर. हा.
अं, मला वाटते अक्षय म- अक्षय आहे, विजय सर आहेत, निखिल, म्हणजे हे सगळे एक- एकत्र बसणारेच आहेत.
हम्म.
आम्ही तिघे चौघ जण यांच्याच यांनीच घेतलेलं मैदान आहे, त्यामुळे आपल्याला त्या मैदानावर आपण हा सुंदर पळवतो.
हम्म. बर. बर.
हम्म.
आता अं, इथं तुम्ही कंटिन्यू असता का येऊन जाऊन असते?
नाही, मैदाना पुण्यातून मैदान न असेल ना त्याच्या आदल्या दिवशी येतो लगेच जातो मैदान झाले.
हम्म. बर. मित्रांनो बघा, ही संघर्षाची कहाणी एक प्रकारे, म्हणजे काय गोष्टी ती सांगणार तर मला मी बार बार एकच प्रश्न विचारतो त्यांना, पण काय गोष्टी त्यांना सांगायला नसतील, परंतु त्यांनी बघितलंय आणि अं, एवढं छान मैदान घेतलं म्हणजे पाठीशी.
विषय कसा माहितीये का, मी थोडं मागं सरतो पण ही एक पाऊल पुढे टाकते, मग ही ही एक पाऊल पुढे टाकली मला हिच्या पावलाबरोबर उभावी राहावं लागते.
हम्म. बर.
कारण ती म्हणते नाही अन- अजून अनेक नंदी आपण गोरगरिबांच्या उजेडात आणू, जाऊ द्या किती पण पैसे गेले तर, कारण त्यांचा आशीर्वाद भेटला ना आपल्याला काही कमी नाही पडणार.
हम्म. सग हम्म.
मग तिचा असा एक तिच्या डोक्यातच बसलंय की आपल्याला तो नादच पूर्ण करायचा.
हम्म. बर. आता मॅडम किती अजून एक एक तर खरेदी तुम्ही केली सव्वीस तारखेला, अजून डोक्यात आहे परत दुसरी खरेदी करायची?
नाही आता बस झाले.
आता सध्या तर नाही, कारण बघायला म्हणजे हे एकट्याला याला जम हे होत नाही ना तेवढं.
हम्म.
एकाच एकच असावं, व्यवस्थित असावं. बाकी मग त्यातून पुढे भविष्यात बघू काय झालंच तर करू.
हम्म, आम्ही माझं काय टार्गेट असते, आता आपली बैल आहेत म्हणून ही सगळीच जर मुलं मी इथं अडकून ठेवली तरी भविष्यात एक पाऊल पुढे कशी टाकणार, तर एका एकाला त्या म्हणजे त्या क्षेत्रामध्ये नेऊन उभा करायचा, पुढे गेला पाहिजे आणि तो माझ्यापेक्षा एक पाऊल पुढे गेला पाहिजे, हे माझ्या डोक्यात असतं.
हम्म. हम्म. बर. हा. आणि इथल्या बऱ्याचशा पोरांना तुम्ही जॉब म्हणजे
बरेच त्र्या माझ्यापाशी जी भरती झालेली मुलं आहेत ना गोरगरिबाची, त्र्याण्णव मुलं भरती झाली
किती वर्षात?
दोन वर्षामध्ये.
तुम्ही दोन वर्ष झालं तुमचं सगळं संघर्ष, दोन वर्षात त्र्याण्णव मुलं भरती.
हो हो. हम्म.
आणि अं, म्हणजे इथली म्हणजे अं, आता निखिल विषय किंवा अनेक लोकांचं म्हणणं असतं की बाबा आपली बैल सांभाळायची, म्हणजे ह्यो माणूस पुढे गेला तर मग आपली बैल कोण सांभाळायचं, पण तुम्ही म्हणता की पुढे गेली पाहिजे पोरं, म्हणून तुम्ही म्हणता की नाद पण मापात करायचा.
हम्म. हम्म, हम्म. हो, नाद मापातच करायचं. कारण आता समजा निखिलला, निखिल मला कायम सपोर्ट करत आलेला आहे.
हम्म.
त्याचा म्हणण्याचा उद्देश काय असतो, मी हँडल करतो सगळं, पण आपली पोरं इथं नाही राहिली पाहिजे, एक एक पोरगा पुढे गेला पाहिजे.
हम्म.
मग ती एवढं सगळं हँडल करतो, मग ज्याला वाचायला येत नाही त्याला सुद्धा घडवलंय मी.
हम्म. हम्म. सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे म्हणजे कुणाचं अं, नशीब कुठं घडेल ते सांगता येत नाही.
हम्म.
आणि कसं होतं, आपण दुसऱ्यात चांगलं जर केलं तर आपलं शंभर टक्के चांगलं होणार.
आपलं शंभर टक्के चांगलं होतं.
बर, चला मित्रांनो, धन्यवाद.